नमस्कार, मी प्रीतम सुधीर शहा, RELIANCE EDUCARE आणि माझ्या यूट्यूब चॅनल यामध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज 4 ऑगस्ट, दर्श अमावस्या आणि मैत्री दिन. दर्श अमावस्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि मैत्री दिनाच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मनापासून शुभेच्छा. ह्या NEET 2024मध्ये ज्या मुलांना त्यांच्या कष्टानुसार खूप चांगले मार्क मिळाले, त्या मार्कामुळं आज वडिलांनी आणि मुलांनी आणि आईनं हा दिवस आनंदानं साजरा करावा. आपल्या मुलाच्या यशामध्ये वडिलांनी मनसोक्त नाचावं व आईनं गोडधोड करून सर्वांना खाऊ घालावं, असं नातं विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकामध्ये असावं. त्याचबरोबर या NEET 2024-24मध्ये एखाद्या हुशार मुलाला काही कारणामुळं, ते एका दिवशीच्या प्रेशरमुळं, प्रापंचिक अडचणीमुळं, कुठल्या त्याच्या त्रासामुळं किंवा एखाद्या तो आजारी असल्यामुळं त्याला कमी मार्क पडले असतील, पण तो खरंच दर्जेदार किंवा गुणवंत मुलगा असेल, तरी पण काय कारणामुळं त्याला जर कमी मार्क पडले असतील तर त्यानं जाऊ वडिलाच्या खांद्यावर पडून रडावं किंवा आईच्या कुशीत जाऊन मुलीनं रडावं, पालकांनी त्याच्या खांद्यावर हात करून म्हणावं, काय होत नाही, आपलं बॅड लक होतं, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नको, तुझी सगळी स्वप्न आपण पूर्ण करू. असं एक प्रेमाचं विश्वासाचं नातं मुलामध्ये आणि पालकामध्ये असावं असं अपेक्षित करतो व आमच्या रिलायन्स टीमतर्फे सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजच्या मैत्री दिनाच्या शुभेच्छा देतो. हा ऑल इंडिया काउन्सिलिंगचा राऊंड चालू झाल्यापासून बरेच पालकांचे फोन येते की कट ऑफ काय लागणार आहे, अजून स्टेट मेरिट लिस्ट आली नाही. वेट अँड वॉच, काही गडबड करू नका, सर्वांना संधी मिळणार आहे. जे नीट इलिजिबल स्टुडंट आहेत, जे 162पेक्षा जास्त आहेत ओपनमध्ये आणि आदरमध्ये 127पेक्षा जास्त आहेत, 127 असो, 128 असो, 130 असो, 165 असो, 170 असो, जे 720 700 मुलाला मार्काला मुलांना जेवढे सगळे पर्याय उपलब्ध आहेत ते सगळे पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. फक्त आपल्याला वेगळ्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचायचं असेल. महाराष्ट्रात जर समजा आपल्याला मार्क कमी आहे आणि BMS करायचं असेल, MBBS करायचं असेल, आपल्याला Management Quota आहे, Deemed University आहे, प्रायव्हेट आहे. महाराष्ट्राच्या बाहेर म्हटलं तर कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, राजस्थान आहे, तमिळनाडू आहे, ग्रेटर नोएडा आहे, बरेच पर्याय उपलब्ध आहेत MBBSसाठी. आणि तसेच BMS, BVSC, MVSC असो, BPT असो, नर्सिंग असो, प्रत्येक गोष्टीसाठी भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. कर्नाटकमध्ये आपल्याकडे 12 लाखपासून 20 लाख रुपयेपर्यंत कॉलेज आहेत. तुमच्या गरजेनुसार, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या लोकेशनला जवळ जिथं पडेल असे चांगल्यात चांगले पर्याय आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे पर्याय माहीत असेल यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण तुम्ही ज्यावेळेस आम्हाला समक्ष भेटायला येता तर त्यापेक्षा आम्ही पण तुम्हाला चांगले पर्याय देतो. म्हणून आज 4 ऑगस्ट दिवशी, मैत्री दिनी दिवशी सर्व पालकामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आपलं मैत्रीचं नातं राहावं. मी एक विनंती करतो पालकांना, तुम्ही घर सोडा, हे यूट्यूब बघून किंवा सोशल मीडिया बघून, व्हिडिओ बघून कधीच मुलाची ॲडमिशन होत नसते. तुम्ही जावा, तुमच्या जवळच्या काउन्सिलरला भेटा. अजून वेळ आहे, आपल्याकडे वेळ आहे. ऑल इंडिया काउन्सिल चालू व्हायचं आहे, सीट बुकिंग व्हायला लागले, तर तुम्ही तुमच्या जवळच्या विश्वासा काउन्सिलरकडे जावा, भेटा. आमच्याकडे या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. आम्ही तुम्हाला चांगल्यात चांगल्या तुमच्या ताकदीनुसार, मार्कानुसार, बजेटनुसार MBBS, BAMS, BDS, BPT, BVSC, engineering, AI असो, CS असो, केमिकल असो, मेकॅनिकल, जे काय तुम्हाला हवं असेल ते देऊ आणि तुम्हाला एक चांगला उत्कृष्ट डॉक्टर किंवा उत्कृष्ट इंजिनियर बनवायचा प्रयत्न करू, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज या मैत्री दिनानिमित्त सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, मला कॉन्टॅक्ट करा. आणि हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे खरंच गरजू मुलं आहेत, काय सोशल मीडियावर बरेच काउन्सिलर इतके राऊंडची माहिती देतात, पहिल्या राऊंडमध्ये कधी एक्झिट घ्यायचं, कधी एंट्री घ्यायचं, कधी एक्झिट घ्यायचं. अहो, ज्याला 320 मार्क आहे, ज्याला 280 मार्क आहे, ते स्टुडंट्स आणि पालक ते बघून सगळे हँग होते. ते काउन्सिलरवर सोडून द्यावं. तुम्ही फक्त तुमच्या जवळच्या काउन्सिलरकडे जावा, भेटा, त्याच्या अनुभवाच्या आधारे आणि तुमच्या इच्छेनुसार ते ॲडमिशन पूर्ण करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.